माझ्या लक्ष एक गोष्ट झाली आहे महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामध्ये दुष्काळाची संख्या काही ठिकाणी रोजगार रोजगारभणीच्या कामावर लोक जास्तीत जास्त यायला झाले आणि लोकांच्याकडनं आमच्याकडे नेहमी यायला लागली चारा महाराज आहे <b film> जनावर समाजाने आवडत त्यावेळी ठरवलं एकदा काही वाडा दोघात स्वतः जाऊन दो यावं लोकांची ओलावत किती करायची समजून घ्यावी आणि म्हणून हा वादळ जवळने असता पुरंदर तालुक्यातून जाऊन आलो जाऊन आलो आज वारामतीचा काही भाग दम करी त्याचा काही झालं या ठिकाणी सगळी करुष्काळाची फाई करायला दोन तीन दिवस पाऊस करायला साधारणतः पावसानंतर माझं काय नाते वेळा करत पावसाच्या पूर्वी 私はそれにを見るまとができます。私はそれを見ることができます。私やそれを見ることができます。私はそれを見ることがたきます。私はそれを見ることができます。私はそれを見ることができます。私はそれを見ることができます。 मी आता इथे येताना दोन तीन गावामध्ये लोकांचे बोललो आता पाऊस करा तसं समाधान आहे पण हे समाधान सुरेच नाही शेवटी कायमची या दुष्काळाच्या संकटातून लाह करायची काही ना काही योजना केली पाहिजे की राज्याचा मुख्यमंत्री असताना जागा शेतासाठी एक योजना मंजूर केली पुरंदरसाठी एक योजना मंजूर केली आणि जिल्हा भागामध्ये दुसऱ्याही भागात पाणी आणण्याच्या तुम्ही पावलीसाठी आता त्यावेळेस स्वच्छ आहे पंचवीस वीस वर्ष होऊन गेली पण पंचवीस वीस वर्षामध्ये काही पालची टावर हा फुली आणि असं सर्व की तिथं कायमचं पाणी देणं शक्य नसेल तर गावात जेवढे तलाव आहेत तेवढे घालायची एक योजना करूया त्याची व्यवस्था केली पण आज काही ठिकाणी फार खराव झाली काही ठिकाणी तला गाळ आहेत पाण्याची साठवण क्षमता कमी झाली आणि त्यावेळेला अनेक अडचणी आली आहेत कविण्या तीन अर्थानं जर पाण्याची वेळ आली तर शेती कशाविषयी आम्ही सर्वांना करू शकतो आणि तुम्ही हिमत आमच्या सगळ्या लोकांच्याच आणि म्हणून त्याचाच असा निकाल घ्यावा लागेल आणि म्हणून आज या ठिकाणी आल्याच्या नंतर ठिकठिकाणी लोकांचं म्हणणं ऐकल्याच्या नंतर आता प्रयत्न हा करायचा आहे की राज्य सरकारचं पालबंधाने खातं अधिकारी त्या खात्याचे मंत्री या सगळ्यांना मिळून ही जी महत्वाची काम आहे त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न याच्यावरच माझं लक्ष केंद्रित केलं जाईल आणि आता जर सरकारने केलं नाही तर त्याच महिन्याने महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणूक आणि ठरवलं तर काही जण ही निवडणूक महाराष्ट्र हातात घ्यायची या निवडणुकीत महाराष्ट्राचे राज्य हे हातात घ्यायचं आणि राज्य हातात आल्याच्या नंतर तुम्ही जे दुख मानले ते कसं दूर होतं बघतो त्याचं लक्ष हे अधिक राहणार आहे ते राज्य कसे या सगळ्या प्रश्नासाठी योग्य अनेक गोष्टी आहेत मुख्यमंत्री असताना आम्ही दुधाचा धंदा वाजवला आता दुधाचा धंदा वाजवला साधारण फालेशी अडचण दूधसुद्धा धंदा झाला सरकारने फास्ट रुपये निशेन जाहीर केले आता सगळ्यांना मिळाले तुमच्या राहत आहे का दुधाचा धंदा फास्ट रुपये मिळाले का नाही म्हणजे काही ठिकाणी दिले आणि सत्तर टक्के लोकांना देऊन नाही ते दुरुस्त करून घ्यावे लागेल याच्यामध्ये आश्वासन करू मला माहिती नाही तुम्ही ऐकू का नाही प्रवडणुकीच्या आधी एकंदर साने ऐकायचो व रुंदीची गॅरंटी तुम्ही ऐकू शक आणि ती गॅरंटी काही खरी दिसत नाही ते नाण्यास चालते असं दिसत नाही आणि त्यामुळे गॅरंटीचा विष्काळ दिला आणि ते गॅरंटी प्रत्यक्ष चुकीच येत नाही हे चित्र आधी या ठिकाणी आहे त्याचं वार्ग चालावं लागेल मार्ग चालायसारखे एक दिवशी चार महिन्यांनी निवडणुकी त्या निवडणुकीमध्ये आपलं काढेल तुमच्या गावात एकच खोल होतात आणि एक खोल असताना सुद्धा ऐकते टक्के होता तुझ्या केली गोष्ट हे काम तुम्ही करून दाखवत त्यामुळे आता काय फुलं करायचे तुम्हाला सांगायची आवश्यक केला नाही तुम्ही करूनच दाखवता आणि त्या महिन्याच्या निवडणुकीत तुम्ही असंच कराल आणि तिथे तू तुटारी तुम्ही वाजवा राज्य आल्याच्या नंतर आता ज्या अधिक गोष्टी सुरू लोकांनी सांगितल्या त्या तुम्हाला चालले जातील एवढी खात्री या ठिकाणी जातो आणि आणखीन सुरू काही कार्यक्रम आहे त्यामुळे अधिक वेगवेगळ्या अवश्य सगळ्यांचा घेतो मला आनंद आहे की रोजच्या समार महिला या ठिकाणी थांबतो या वेळेला राज्यात त्याच्यात व्हायलाचा वाटा फार आहे न बोलता कोणतं वस गावायचं ते काम आणि त्यामुळे हुशार उपस्थिती की उद्याच्या कामाच्या दृष्टीनं अतिशय चांगली आहे त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि हुश्या कामाला जायला तुळशी परवानगी शिवसेना भावे पाटील साहेबांना निवेदन देणार どこ行くの